खरं तर जेव्हा ही शिंगवे गावामध्ये श्रीराम मंदिरामध्ये चोरी झालेली होती आणि म्हणजे जे ते देवाचे मुकुट जे आहे तर ते चोरीला गेलेले होते. लोकांच्या भावना अत्यंत तीव्र होत्या आणि लोकांना वाटत होतं की म्हणजे हे मुकुट परत मिळणार का, चोरीचा तपास लागणार का? परंतु अहिल्यानगर स्थानिक गुन्हे शाखा आणि MIDC police station यांनी खूप मेहनत घेतली आणि चोरांपर्यंत पोहोचले. 3 जणांना अटक केली आणि म्हणजे हा जो काही जसा आहे तसा जो काही आहे मुकुट आम्ही परत करू शकलो. जेवढे दानपेटीतले जसे पैसे आहेत किंवा जे सीतामाईची जी नथ आहे जशी आहे तशा पद्धतीने आम्ही जेव्हा परत केलेली आहे तेव्हा गावकऱ्यांच्या भावना ज्या आहेत तर त्यांच्या म्हणजे काय की डोळ्यामध्ये अश्रू आम्ही बघितले आणि त्यांच्या प्रचंड अशा म्हणजे ज्या काही म्हणजे त्यांच्यामध्ये आनंद आहे की जणू काही त्यांनी आता भावना व्यक्त केली की आम्हाला आमचा हे नाही तर आम्हाला विश्वास परत मिळाला आहे. म्हणजे खरं तर म्हणजे काय की पूर्ण गाव आणि पंचक्रोशीच्या या त्यांच्या भावना होत्या आणि त्यांच्या चेहऱ्यावरचा जो काय आनंद होता तो आनंद आम्ही इथं बघू शकलो आणि तो आम्ही इथं अनुभवू शकलो. आणि खरंच म्हणजे जे टीमचं जे एक पुन्हा एकदा कौतुक होतं.
गेल्या 4 दिवसापूर्वी आमच्या शिंगवे नाईक अशा ऐतिहासिक श्रीराम मंदिरामध्ये देवस्थानची चोरी झाली. त्या चोरीचा तपास आपल्या जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक घारगे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आपल्या MIDC police स्टेशनचे सहाय्यक निरीक्षक माननीय चौधरी साहेब यांनी अगदी जलद गतीने लावून त्या मुद्देमाल हस्तगत केला व गावाला आज त्यांनी तो मुद्देमाल सुपूर्द केला. त्याबद्दल मी समस्त पोलीस प्रशासनाचं आमच्या गावच्या वतीनं हार्दिक असं स्वागत करतो आणि थांबतो.
मकरंद भोपे गुरुजी या मंदिरामध्ये या ठिकाणी पूजेचं मी काम बघत असतो. तर ही जी घटना गेल्या 4 दिवसापूर्वी घडलेली आहे तर खूप असं दुःख त्यावेळेस जाणवलं होतं, परंतु आज मनामध्ये त्या ठिकाणी खूप इतका आनंद त्या ठिकाणी होत आहे, प्रचंड आनंद की जे आमचं वैभव या मंदिरामधून त्या ठिकाणी चोरीला गेलं होतं तर ते आपल्या जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक सोमनाथजी घारगे साहेब, माणिकराव चौधरी साहेब यांनी या ठिकाणी आम्हाला प्राप्त करून दिलं. त्याबद्दल मी त्या ठिकाणी मंदिर समितीच्या वतीने आणि आमच्या श्रीराम सेवेकरी मंडळ शिंगवे नाईक ग्रामस्थांच्या वतीने त्यांचं त्या ठिकाणी हार्दिक आभार मानतो. धन्यवाद. मकरंद भोपे गुरुजी या मंदिरामध्ये या ठिकाणी पूजेचं मी काम बघत असतो. तर ही जी घटना गेल्या 4 दिवसापूर्वी घडलेली आहे तर खूप असं दुःख त्यावेळेस जाणवलं होतं, परंतु आज मनामध्ये त्या ठिकाणी खूप इतका आनंद त्या ठिकाणी होत आहे, प्रचंड आनंद की जे आमचं वैभव या मंदिरामधून त्या ठिकाणी चोरीला गेलं होतं, तर ते आपल्या जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक सोमनाथजी घारगे साहेब, माणिकराव चौधरी साहेब यांनी या ठिकाणी आम्हाला प्राप्त करून दिलं. त्याबद्दल मी त्या ठिकाणी मंदिर समितीच्या वतीने आणि आमच्या श्रीराम सेवेकरी मंडळ शिंगवे नाईक ग्रामस्थांच्या वतीने त्यांचे त्या ठिकाणी हार्दिक आभार मानतो. धन्यवाद.
आज आमच्या शिंगवे नाईक आणि इस्लामपूर भागासाठी दिवाळीपेक्षा मोठा सण आज आमच्या गावामध्ये आहे. कारण आज आमच्या श्रीराम मंदिराचं जी 14 तारखेला चोरी झाली होती, तिचा तपास MIDC police स्टेशनचे चौधरी साहेब आणि त्यांची टीम यांनी तो 3-4 दिवसात आम्हाला तपास लावून संपूर्ण मुद्देमाल आज आमच्या समस्त गावकऱ्यांच्या समोर श्रीराम मंदिर देवस्थान ट्रस्ट, विश्वस्त आणि सेवेकरी मंडळ यांच्याकडे स्वाधीन केला. त्याबद्दल मी संपूर्ण टीमचे आणि चौधरी साहेबांचे मनपूर्वक असे आभार मानतो आणि थांबतो. जय श्रीराम.